आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आट घालू नये ना पाच हजार लोकांची ही विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नाही त्याच कारण हे लोक वाट लावायला येणार आहे मुंबईला हे वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळे त्यांची विच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच आहेत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सांभाळायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळे शांततेच्या मार्गाने टप्पे केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवा की आमच्या अतिशर्ती काढून टाकाव्यात आणि पोरांनाही माझं सांगणं तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त संयमने शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानला गेले काही जरी इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असेल ते मला नाही माहिती थांबायचं शिकायचं हे गेले की परत तुम्ही येतात तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठीच्या पोरांना लक्षात ठेवा किती चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं चाल आणि चालीवर चाल खेळायचं शिकायचं नुसतं आरडाला झोंगर आणि कसं काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आलेला वायाला गेलो तो रे इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी का पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावलं पाहिजे समोरच्या व्यक्ती तर शाळ मोठ्या समोरचे सरकार तर मराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाई करत त्यामुळे मी बोलायच झाडाला तयार आहे पण हटायला मात्र तयार आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठ्यांचे मन जिंकावे आणि सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी मु आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊ मराठे हे मुंबईत येऊन एकोणतीस लावून वाटत वापस जाणार आहे त्याला सगळ्याला येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसऱ्या की तुम्हाला योग्य संधी मराठीच्या मनात जिंकायची जी। आरक्षण देऊ की गरीब मराठा कधीच उपकार विसरणार नाही कारण कामाड कष्ट करून हा समाज इमानदार आहे देणाराचे उपकार कधी विसरत नाही अपमान करणारला कधी सोडत नाही तो पण हिच मराठा म्हणून आता अवमान न ना करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओबीसीतल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये ही फडणवीस साहेबांना विनंती धन्यवाद